हॅलो फ्रेंड्स, Pornimas Kitchenमध्ये स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत सांबर. तर त्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया. एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, एक कांदा घेतलेला आहे कापून, एक टोमॅटो कापून घेतलेला आहे, एक वांग, त्यानंतर थोडासा लाल भोपळा, एक शेवगा कट करून आणि चिंचेचं पाणी घेणार आहे. इथे मोहरी, जिरे, लाल मिरची पावडर, हळद, मीठ, जिरे पावडर, सांबर मसाला, हा आमचा कोल्हापुरी मसाला, बेडगी मिरची ड्राय आणि कढीपत्ता आणि इथे हिंग घेतलेला आहे. आता गॅसवर मी कुकर तापायला ठेवला आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल तापलं की यामध्ये मोहरी घालणार आहे. मोहरी चांगली तडतडली की जिरे घालणार आहे. त्यानंतर कढीपत्ता घालणार आहे. आता मिरची घालणार आहे ड्राय आणि कांदा घालणार आहे. आता हे व्यवस्थितरित्या मिक्स करून घेणार आहे. आता यामध्ये वांग घालणार आहे, लाल भोपळा ॲड करणार आहे आणि टोमॅटोसुद्धा घालून घेणार आहे आणि आपला शेवगासुद्धा घालणार आहे. आणि आता हे परत एकदा व्यवस्थितरित्या मिक्स करून घेणार आहे. आता यामध्ये पाव चमचा हिंग घालणार आहे आणि हळद घालणार आहे पाव चमचा. पुन्हा एकदा व्यवस्थितरित्या मिक्स करून तुरीची डाळ घालून घेणार आहे. त्यानंतर आता यामध्ये मिरची पावडर घालणार आहे अर्धा चमचा. त्यानंतर अर्धा चमचा आमचा कोल्हापुरी मसाला घालणार आहे. त्यानंतर सांबर मसाला एक मोठा चमचा घालणार आहे, जिरे पावडर पाव चमचा आणि मीठ चवीनुसार घालणार आहे. आणि पुन्हा एकदा हे मसाले सर्व भाज्यांबरोबर व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. या प्रकारे आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि गरम पाणी ॲड करायचं आहे. गरम पाण्यामुळं आपल्या भाज्या लवकर शिजणार आहे आणि सांबरसुद्धा आपलं टेस्टी तयार होणार आहे. तर पुन्हा एकदा कोथिंबीर घालणार आहे आणि इथे चिंचेचं पाणी घालणार आहे. मग अशी जी चिंच भिजत घातली होती ती गाळून पाणी घालणार आहे आणि कोथिंबीर. आता याला 3 ते 4 शिट्ट्या देऊन घेणार आहे. बघू शकता सांबर आपलं तयार झालं आहे. खूपच छान असा कलर आलेला आहे आणि भाज्यासुद्धा व्यवस्थित शिजलेल्या आहेत. आता हे गरमागरम सांबर idli किंवा नुसत्या राईससोबत खायलासुद्धा खूप छान लागते. नक्की ट्राय करा.